नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. देवपूजा करताना अजूनही तुम्ही या चुका करत असाल तर आपण दररोज देवपूजाही करत असतो. आपण रोज आपल्या देवांना अंघोळ घालत असतो. आपण आपल्याला आपण केलेल्या पूजेचे फळ हे मिळत नाही. कितीही सेवा केल्या, उपासना केल्या तरीही आपल्याला यश हे मिळत नाही. घरात सुख समृद्धी नांदत नाही. मग आपल्याला मनात असे वाटते की आपण एवढी देवपूजा करतो पण आपल्या घरात नेहमी भांडणं होतात किंवा आपल्या पूजेचे हवे तसे फळ आपल्याला मिळत नाही. तर देवपूजा करताना देवपूजेचे काही नियम हे पाळावे लागतात. आता हे नियम कोणते? तर बघा, अगदी छोटे छोटे नियम आहेत. आपण हे नियम पाळले तर आपल्याला केलेल्या देवपूजेचे पूर्ण फळ हे मिळते. आपण सर्वजण आपल्या घरामध्ये दररोज देवपूजा करतो. तुटकी फुटकी कशी का असेना आपण देवपूजा करतो. आपण असेही म्हणतो, नाही केल्यापेक्षा देवपूजा केली ना ती बरी. पण खरं सांगायचं झालं तर बघा, आपण जे देवपूजा करतो आपल्याला देवपूजेची संपूर्ण फळ पाहिजे असेल तर आपल्याला या काही नियमांचं पालन हे केलंच पाहिजे. तुम्ही जर का ह्या गोष्टी लक्षात ठेवून किंवा या गोष्टी धरून तुम्ही देवपूजा करत असाल तर तुम्हाला या देवपूजेचे फळ हे मिळतेच. आता काही जण म्हणतात आम्ही रोज देवपूजा करतो तरी सुद्धा आम्हाला याचं काही फळ मिळत नाही किंवा त्यांच्या घरामध्ये त्यांच्या घराला काही दोष लागतात. तर तुम्ही देवपूजा करताना या गोष्टी तुमच्याकडे कळत न कळत किंवा चुकीने करायच्या राहून जातात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण दररोज देवपूजा करताना सर्वात अगोदर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. आपण काय करतो, आपली देवपूजा ही संपूर्ण करून घेतो आणि त्यानंतर आपण दिवा, अगरबत्ती, धूप हे सर्व लावत असतो. पण असं न करता देवपूजा करायला सुरुवात करण्याच्या अगोदर आपल्याला दिवा हा लावून घ्यायचा आहे. तुम्ही दिवा शेवटी लावलात तोच दिवा तुम्हाला सुरुवातीला लावायचा आहे. कोणतीही पूजा करताना आपल्याला ती अग्नीच्या साक्षीने करायची असते. तुम्ही जर काही एक चूक करत असाल तर तुम्हाला आजपासूनच सर्वात अगोदर तुमचा जो दिवा असेल तो दिवा तुम्हाला अगोदर खाली एका बाजूला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायला बसायचं आहे. आता कित्येक जण बघा, गावाकडची लोक असू द्या किंवा भरपूर जण लहान मुलांना देवपूजा करायला सांगतात. काही ठिकाणी जुने आजी आजोबा असतात, ते फक्त देवपूजा करायची आहे म्हणून देवपूजा करतात. परंतु देवपूजा करायला बसताना आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. तुम्ही बसायला एक आसन घ्या. तुम्हाला दररोज देवपूजा करण्यासाठी एक वेगळं असं आसन तयार करा आणि आसनावर बसून तुम्हाला देवपूजा करायची आहे. देवपूजा करताना कधीही जमिनीवर बसू नका.
हे देखील तेवढेच महत्त्वाची गोष्ट आहे. आपण म्हणतो जाऊ दे, खाली बसून देवपूजा केली तर काय होतं, परंतु असं करू नका. ही देखील एक चूक आपल्याकडे कळत नकळत होत असते आणि याचा देखील दोष हा आपल्याला आपल्या घरात लागत असतो आणि याचे परिणाम आपल्या घरातील सर्वांना भोगावे लागतात. तेव्हा देवपूजा करताना बसायला तुम्ही एक आसन घेत जा. देवांना आंघोळ कशी घालायची? आपण काय करतो, एक भांडं घेतो, एक मोठी कटोरी घेतो किंवा देवाचं घंगाळ घेतो, त्याच्यामध्ये पाणी भरतो आणि सगळे देव त्याच्यामध्ये बुडवत त्यांना आंघोळ घालत असतो. तर बघा, आपल्याला असं करायचं नाही. देवाला आंघोळ घालण्यासाठी तुम्ही काय करा, सर्व देव तुम्ही एका भांड्यात एका ताटलीत तुम्ही काढून घ्या. त्यानंतर एक तांब्या भरून पाणी घ्या आणि ज्या भांड्यात तुम्हाला देवांना आंघोळ घालायचे आहे ते घंगाळ किंवा कटोरी कुठल्याही घ्या. यानंतर आपल्याला आपल्या डाव्या हातामध्ये एक देवाची मूर्ती घ्यायची आहे आणि उजव्या हातामध्ये तांब्या, आणि या उजव्या हाताने या आपल्या डाव्या हातातल्या मूर्तीवर पाणी घालायचे आहे. तुम्ही मूर्ती त्या भांड्यात ठेवा, वरून तुम्ही पाणी घाला. एका मूर्तीला आंघोळ घालून घ्या. त्यानंतर ही मूर्ती तुम्ही साईडला ठेवा. दुसरी मूर्ती हातात धरा आणि उजव्या हाताने या मूर्तीवर पाणी घाला. बोटाने ही मूर्ती चोळा आणि मूर्तीला आंघोळ घाला. जर अशा पद्धतीने एक एक मूर्ती करून तुम्ही पाण्याने आंघोळ घालू शकता किंवा मग तुम्ही एका भांड्यात एखादा छोटा ग्लास घ्या, तो पालथा ठेवा, त्यावर मूर्ती ठेवा, त्यावर आणि मग आंघोळ घाला. किंवा मग एक छोटा पाट घ्या, हा पाट तुम्ही भांड्यात ठेवा, त्या पाटावर ठेवून तुम्ही प्रत्येक देवाला आंघोळ घालू शकता. तुम्हाला देवांना कधीही एकत्रित आंघोळ घालायचे नाहीये. यानंतर आपण जे देवांना आंघोळ घातलेलं पाणी आहे, हे पाणी अजूनही बऱ्याच ठिकाणी तुळशीला घातलं जातं. तर आपल्याला चुकूनही ही चूक करायची नाही. तुळशी मातेचं एक स्वतंत्र पावित्र्य आहे, ती एक स्वतंत्र देवी आहे. माता लक्ष्मीचे दुसरे रूप तुळशी मातेला मानले जाते. त्यामुळे तुम्ही देवपूजा केलेलं पाणी हे तुळशीला कधीही घालू नका. बघा, त्यामुळे देखील आपल्याला दोष लागतो. अंघोळ घातलेलं पाणी तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकू शकता. तुमच्याकडे फुलांच्या किंवा इतर झाडांच्या कुंड्या असतील तर त्यामध्ये तुम्ही थोडं थोडं करून हे सर्व पाणी ओतायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवपूजा करण्यासाठी आपण जे पाणी घेतो हे पाणी कसं घ्यायचं आणि कुठून घ्यायचं? तर बघा, बऱ्याच ठिकाणी हे पाणी अंघोळीच्या आधी भरून ठेवतात.
आणि हे पाणी तुम्ही देवपूजेसाठी वापरता तर आपल्याला असं करायचं नाही. तुम्ही अंघोळी करून घ्या, त्यानंतर तुम्ही देवपूजेसाठी हे पाणी भरून ठेवायचं आहे. यानंतर बघा, तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तेलाचा दिवा लावत असाल आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो कुठे लावायचा? तुम्ही जर का तेलाचा दिवा लावत असाल तर तो देवांच्या उजव्या बाजूला ठेवायचा, म्हणजे आपल्या डाव्या हाताला, आपल्या उजव्या हाताला तेलाचा दिवा ठेवायचा आहे. यानंतर आपण जी देवांची फुले वाहतो, ही फुलं सुकल्यानंतर ती कधीही आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची नाही, ती लगेच आपल्याला विसर्जित करायची. यानंतर आपण हळदी कुंकू लावू शकतो. आपल्या देवघरात जर का दत्ताची मूर्ती असेल तर यांना अष्टगंध लावायचं. याचबरोबर बाळकृष्णाची मूर्ती असेल तर अष्टगंध लावा. आपल्याकडे जर का भगवान शंकरांची मूर्ती असेल किंवा आपल्याकडे शिवपिंडी असेल तर चुकूनही हळदी कुंकू लावायचं नाही. यामुळे भगवान शंकर क्रोधित होतात आणि आपल्याला कळत नकळत याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. भगवान शंकराची मूर्ती किंवा शिवपिंड असेल तर तुम्हाला भस्म लावायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर विठ्ठलांना अष्टगंध लावायचा आहे. रुक्मिणीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावायचं आहे. स्वामी समर्थांची मूर्ती असू द्या, त्यांना देखील आपल्याला हळदी कुंकू हे कधीच लावायचं नाही, त्यांना देखील अष्टगंध लावायचं आहे. त्याचप्रमाणे आपण धूप अगरबत्ती लावतो. आता यांची राहिलेली शिल्लक राख असते. आता ही राख सुद्धा काही जण काय करतात, झाडू मारताना सुपलीत भरून घेतात, ते कचऱ्यात टाकतात. तर असं करायचं नाही. ही जी राख आहे ती तुम्ही एका ठिकाणी गोळा करा किंवा तुमच्याकडे जर का एखादं झाड असेल, कुंडी असेल तर त्या कुंडीमध्ये तुम्ही टाकू शकता. बघा, याचा उपयोग खत म्हणून देखील होतो आणि याची विल्हेवाटही योग्य ठिकाणी देखील होते. यामुळे आपल्याला दोष हे लागत नसतात. अशा छोट्या छोट्या चुका आपल्याकडून कळत न कळत होतात आणि याचे दोष आपल्यालाही लागत असतात. त्याचप्रमाणे देवांना कधीही शिळी फुले अर्पण करायची नाही. तुम्ही देवघरात जो दिवा लावता तो दिवा तुम्हाला कधीही जमिनीवर ठेवायचा नसतो. मग तो दिवा कसा लावायचा? तर बघा, दिवा कसा लावायचा, जेव्हा आपण दिवा लावतो आणि जमिनीवर ठेवतो तेव्हा दिवा जमिनीला अर्पित होतो. त्यामुळे दिवा आपल्याला ठेवताना खाली एक छोटीशी प्लेट ठेवा, मग तुम्ही त्यावर दिवा लावा. श्री स्वामी समर्थ.